गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे OO Academy मध्ये सहर्ष स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत जी महत्वाची इन्फॉर्मेशन आहे, स्वच्छता भरती 2025 म्हणजे स्वच्छता निरीक्षक वेगवेगळ्या पदा महानगरपालिका असेल, नगर परिषदेमध्ये ज्या जागा निघतात, ज्याकरिता एक वर्षाचा कोर्स करावा लागतो, कंपल्सरी असतो, त्या महाराष्ट्रामधील किंवा आरोग्य निरीक्षक असेल, आरोग्य पर्यवेक्षक, सॅनिटरी इन्स्पेक्टर, MPW करिता ज्या शासन मान्य संस्था आहेत त्या संस्थेची लिस्ट फर्स्ट, दोन लिस्ट आहेत आपल्याकडे, दोन व्हिडिओमध्ये मी या माहिती देणार आहे. लिस्ट फर्स्ट संस्थांची यादी, शासन मान्यता संस्था ज्या आहेत त्या आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्याकरिता तुम्हाला शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे. आपण जर नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब करून ठेवायचा आहे. त्या अगोदर OO Academy मध्ये स्वच्छता निरीक्षक बॅच रेग्युलर आणि मेंटरशिप दोन्ही बॅचेस तांत्रिक विषयासहित स्टार्ट झालेले आहेत. यामध्ये तुम्हाला तांत्रिक प्रश्नांचा भरपूर सराव करून घेतला जाणार आहे. व्हिडिओ डाउनलोड करण्याची सुविधा असणार आहे. त्यासोबतच टेस्ट सिरीज, ई बुक, नोट्स मोफत स्वरूपामध्ये अवेलेबल करून दिले जाणार आहे. तर याकरिता 8329588625 हा क्रमांक आहे अकॅडमीचा, यावरती तुम्हाला संपर्क करायचा आहे बॅच जॉईन करण्याकरिता. ओके, जास्त वेळ न लावता लगेचच आपण इन्फॉर्मेशन बघणार आहोत. काय दिलेलं आहे या ठिकाणी बघूया. महाराष्ट्र शासन आरोग्य सेवा आयुक्तालय पुणे यांच्या मार्फत काय म्हणताय बघा. आरोग्य कर्मचारी पुरुष, आरोग्य निरीक्षक, आरोग्य पर्यवेक्षक पदभरतीसाठी स्वच्छता निरीक्षक म्हणजे सॅनिटरी इन्स्पेक्टर या अभ्यासक्रमाची मान्यता प्राप्त संस्थांची यादी तपासून त्यानुसार उचित कार्यवाही करण्याबाबत. तर यामध्ये काय दिलेलं आहे, उपरोक्त संदर्भीय विषयास अनुसरून आरोग्य कर्मचारी पुरुष, आरोग्य निरीक्षक, आरोग्य पर्यवेक्षक या पदासाठी स्वच्छता निरीक्षक हा कोर्स कंपल्सरी आहे, आवश्यक आहे. सदर पदाचे सेवा प्रवेश नियमानुसार माध्यमिक शालांत परीक्षा 12वी शाखेतून उत्तीर्ण असावा, विज्ञान शाखेतून. तसेच त्याने स्वच्छता निरीक्षक हा कोर्स महाराष्ट्र शासनाच्या आरोग्य व कुटुंब कल्याण प्रशिक्षण केंद्र अथवा PHI Nagpur इथून वैद्यकीय मूलभूत प्रशिक्षण कोर्स पूर्ण केलेला असावा अथवा केंद्र शासनाच्या आरोग्य व कुटुंब कल्याण विभागाने मान्यता दिलेल्या संस्थेतनं तो पूर्ण केलेला असावा अथवा समकक्ष अभ्यासक्रम उत्तीर्ण केलेला असावा. त्या अनुषंगाने सदरचा कोर्स चालविणाऱ्या मान्यताप्राप्त संस्थेची यादी खालीलप्रमाणे असणार आहे. सूचनेनुसार कार्यवाही करावी. त्या ठिकाणी तुम्हाला कोर्सला ऍडमिशन घेता येणार आहे. मी आता देणार आहे तुम्हाला ती माहिती. बाकी काय हे दिलेलं आहे माहिती ती काय वाचणार नाही. संस्थेचे नाव आपण जिल्हावर कोणत्या ठिकाणी आहे ती संस्था बघणार आहोत. त्याकरिता जे विद्यार्थी इच्छुक आहेत 12वी नंतर किंवा ज्यांना आवश्यक आहे मला कोर्स करायचा आहे, ज्या ज्या ठिकाणी मला माहिती नाहीये ते विद्यार्थी शेवटपर्यंत बघतील. या ठिकाणी मी दोन लिस्ट आहेत, खूप मोठाले आहेत, पूर्ण महाराष्ट्रातील संस्थांची यादी आपल्याकडे आलेली आहे. तर मी या ठिकाणी तुम्हाला देतोय, तर आपण ती पाहणे गरजेचं आहे. या ठिकाणी बघा, सर्वांकरिता हे सांगण्यात येत आहे की संस्थेचं नाव पाहणार आहोत. नागपूरमध्ये ज्ञानपीठ बहुउद्देशीय शिक्षण प्रसारक मंडळ संचालित सुरेटेक स्किल डेव्हलपमेंट इन्स्टिट्यूट, 120 2K, Ashok वार, राष्ट्रीय महामार्ग, जंटा, नागपूर या ठिकाणी नवीन संस्था स्थापन झालेली. अभ्यासक्रम संकेतांक पण या ठिकाणी दिलेला आहे. संकेतांक 1 आहे, तुकडी संख्या 1. ओके, तर हे काय तुकडी वगैरे वाचणार नाही, संस्थेचे नाव आणि जिल्हा वाचेल मी. त्यानंतर पुण्यामध्ये, सांगलीमध्ये विभाग पुणे, जिल्हा सांगली या ठिकाणचे नाव दिलेलं आहे. भगिनी निवेदिता प्रतिष्ठान संचालित डॉक्टर कुसुमताई घाणेकर कौशल्य विकास संस्था, यशवंतराव शाखा, ओम नम शिवाय जीवन आश्रम, पोलिओ सेंटर, पटवर्धन हायस्कूल शेजारी, राजवाडा चौक, सांगली संस्था कोड आहे आणि जुने संस्थेत नवीन अभ्यासक्रम सुरू करण्यास मान्यता दिलेली आहे. त्यानंतर नेक्स्ट वाचूया आपण. मुंबईमधील ठाणे या ठिकाणी संस्था आहे. मुंबई विभागात ठाणे जिल्ह्यामध्ये IISDET under the aegis of Shivram सामाजिक विकास संस्था, प्लॉट नंबर, सेक्टर ऐरोली, नवी मुंबई या ठिकाणी. त्यानंतर पुढे आहे मुंबई शहरामध्ये मुंबई उपनगर Arya College of Paramedical and Pre School Teacher Training Skill Development Institute, Priyadarshini शैक्षणिक व सामाजिक विकास मंडळ, कुठं आहे दिलेला? जनरल अरुण कुमार वैद्य ग्राउंडच्या समोर, गोराई रोड, बोरिवली पश्चिम, मुंबई या ठिकाणी नवीन संस्था स्थापन झालेली आहे. त्यानंतर पुणे शहरामध्ये बघा, सहारा सोशल फाउंडेशन संचालित सहारा कौशल्य विकास संस्था, भोसरी, सेक्टर नंबर 2, समर्थ कॉलनी, इंद्रायणी नगर, भोसरी या ठिकाणी जुन्या संस्थेत नवीन अभ्यासक्रम सुरू करण्यास शासनाने मान्यता दिलेली आहे. ओके, त्यानंतरची पुढची बघूया आपण. विभाग छत्रपती संभाजीनगर महानगर, छत्रपती संभाजीनगर विभाग या ठिकाणचं जालना जिल्ह्यामध्ये नवीन संस्था सुरू झाली. जनधारा बहुउद्देशीय सेवाभावी संस्था संचालित भोजने ऍडव्हान्स पॅरामेडिकल इन्स्टिट्यूट, तालुका अंबड, जिल्हा जालना. लाईक करायला विसरू नका. हे महत्वाची इन्फॉर्मेशन तुमच्यापर्यंत मी देत आहे. जे व्हिडिओ बघतायत त्यांनी लाईक करायचा आहे. नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा. त्यावेळी तुमचा जिल्हा या ठिकाणी मी सांगणार आहे, तुमच्या जिल्ह्यामध्ये कोणते इन्स्टिट्यूट शासन मान्य आहे. त्यानंतर मुंबईमधील रत्नागिरी आहे. रिगल एज्युकेशन सोसायटी संचालित रिगल कौशल्य विकास संस्था, शृंगारतळी, गुहागर विजापूर हायवे, तालुका गुहागर, जिल्हा रत्नागिरी नवीन संस्था स्थापन झालेली आहे. त्यानंतर मुंबईमधील बघूया आपण. सर्व आहे, महाराष्ट्रातील पूर्ण संस्थेची यादी आहे आपल्याकडे आलेली आहे, मिळवलेली आहे आपण. मुंबईमधील ठाणे जिल्हा ट्रान्सपेट सेंटर सर्व्हिस प्रायव्हेट लिमिटेड संचालित I Transfer Paramedical Centre, Reliance Hospital, Belapur, Kopar Khairane, Navi Mumbai या ठिकाणी नवीन संस्था स्थापन झाली. त्यानंतर पुणेमध्ये Vision Health Care Education Foundation संचालित व्हिजन पॅरामेडिकल कौशल्य विकास संस्था, बस डेपो समोर, भेकराईनगर, तालुका हवेली, जिल्हा पुणे या ठिकाणी आहे. त्यानंतर पुणेमधीलच अजून एक आहे Tech Mahindra Foundation Smart Academy Health Care संचालित Tech Mahindra Foundation Academy for Health Care Building, पाचवा मजला, उजबेरिया वेलफेअर सेंटर, मुंढवा रोड, पुणे. संस्था कोड दिलेला आहे. जुन्या संस्थेत नवीन अभ्यासक्रम, अगोदर संस्था होती त्याच्यामध्ये नवीन अभ्यासक्रम सुरू केलेला आहे. त्यानंतर सेकंड आहे सांगली, पुणे विभागामध्ये सांगली जिल्ह्यात लोकविकास संस्था संचालित श्रेयस इन्स्टिट्यूट ऑफ व पॅरामेडिकल कॉलेज व कौशल्य विकास संस्था, कृष्णमालती पोलीस कॉलनी, ग्रीन पार्क जवळ, कुपवाड, मिरज, जिल्हा सांगली. कोड नंबर आहे आणि ही नवी संस्था स्थापन झालेली आहे जिल्हा सांगलीमध्ये. त्यानंतर पुढची बघूया आपण जिल्हा नागपूरमध्ये बघूया आता कोणती आहे तर नागपूर जिल्हा, नागपूर विभाग, VSPM Academy of Higher Education संचालित Lata Mangeshkar Hospital and Institute of Paramedical Science Skill Development, Dingdoh, Hingna Road, Nagpur. नवीन संस्था स्थापन झाली. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर जिल्हा मध्ये आनंद चॅरिटेबल ट्रस्ट संचालित आनंद कौशल विकास संस्था, आनंद हॉस्पिटल, फुलेवाडी रोड, तालुका वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. नवीन संस्था आहे मराठवाड्यामधील विद्यार्थ्यांकरिता. त्यानंतर नागपूर विभागात गोंदिया जिल्ह्यामध्ये बघा, विदर्भ, पूर्व विदर्भ, श्री छत्रपती शिवाजी महाराज बहुउद्देशीय सामाजिक संस्था संचालित मुक्काम श्रीशामा, तालुका आमगाव, जिल्हा गोंदिया. नवीन संस्था आहे. त्यानंतर नागपूर जिल्ह्यामध्ये ज्ञानपथ बहुउद्देशीय शिक्षण प्रसारक मंडळ, पोस्ट जंटामध्ये आहे. त्यानंतर नाशिकमध्ये बघा कोणती आहे तर नाशिकचे विद्यार्थी जिल्ह्यातील भाऊ एज्युकेशन अँड वेलफेअर सोसायटी संचालित साई पॅरामेडिकल कौशल्य विकास संस्था, कुलस्वामिनी कॉलनी, गणेशनगर, कळवण, जिल्हा नाशिक. जुन्या संस्थेत नवीन अभ्यासक्रम सुरू करण्याबाबत. त्यानंतर नाशिक विभागात धुळे जिल्हा, धुळ्यामध्ये विद्यार्थ्यांनी लक्ष द्या. Vidyasagar Foundation and Research Centre संचालित Vidyasagar Technical Institute Vocational Training Centre, 23, Sugandh Shikhar, Shivparvati colony, Mahajan कॉलेजच्या पुढे, देवरे हॉस्पिटल व जवळ, बालाजी स्वीटच्या मागील बाजूस, देवपूर, धुळे. जुन्या संस्थेत नवीन अभ्यासक्रम सुरू करण्यास मान्यता. धुळे जिल्ह्यातील विद्यार्थ्यांकरिता ही संस्था उपयुक्त आहे ऍडमिशन घेण्याकरिता. त्यानंतर पुण्यामध्ये बघा, बोर्डात दिलेला आहे. मोठा व्हिडिओ होईल, शेवटपर्यंत बघा, तुम्हाला समजेल कोणकोणत्या संस्था आहेत. व्हिजन हेल्थ केअर एज्युकेशन संस्था आहे भेकराईनगर, हवेली. त्यानंतर नागपूरमधील ज्ञानपथ. त्यानंतर नागपूरमधील Ayushman Multi Speciality Hospital and Research Centre, Paramedical College कामठीला आहे नागपूर. त्यानंतर CCN in dialysis technician, पूर्णवेळ, कालावधी एक वर्षाचा आहे. नागपूरमध्ये संस्था ओपन झालेली आहे. Ayushman Multi Speciality Hospital and Research Centre संचालित आयुष्मान मेडिकल पॅरामेडिकल कॉलेज, कामठी. त्यानंतर मुंबईमधील ठाणे गुरुप्रेम हॉस्पिटल संचालित Doctor Kale Paramedical Institute and Skill Development, Navratri Prasad hotel जवळ, सेक्टर 4, ऐरोली, नवी मुंबई. त्यानंतर सांगलीमध्ये भगिनी निवेदिता प्रतिष्ठान संचालित कैलासवासी डॉक्टर कुसुमताई घाणेकर कौशल विकास संस्था, यशवंतनगर शाखा, पटवर्धन हायस्कूल शेजारी, राजवाडा चौक, सांगली या ठिकाणी. ठीक आहे. त्यानंतर बघूया आपण पुण्यामध्ये, साताऱ्यामध्ये यशवंत विद्यापीठ, यशवंत विद्यापीठ संचालित श्रीमती प्रेमलाताई चव्हाण कौशल्य विकास केंद्र. त्यानंतर साताऱ्यामध्ये दुसरी आहे शिवाजी शिक्षण संस्थेचे गुरुकृपा कौशल्य विकास संस्था, आहिरे, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा. त्यानंतर तिसरी साताऱ्यामध्ये सुमन एज्युकेशन सोसायटी संचालित दिशा कौशल्य विकास संस्था, गुरुकृपा अपार्टमेंट, तालुका वाई, जिल्हा सातारा. त्यानंतर सांगलीमधील लोकविकास प्रतिष्ठान तर्फे संचालित सिद्धिविनायक कौशल्य विकास संस्था, खानापूर रोड, तालुका खानापूर, जिल्हा सांगली. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर मधील आहे आनंद चॅरिटेबल ट्रस्ट, आनंद कौशल्य विकास संस्था, आनंद हॉस्पिटल, फुलेवाडी रोड, तालुका वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. ओके. त्यानंतर पुढे आहे नागपूरमधील गोंदियामध्ये तीन आहेत बघा, छत्रपती शिवाजी महाराज बहुउद्देशीय सामाजिक संस्था, त्यानंतर मारवाडी बहुउद्देशीय शिक्षण संस्था गोंदिया, त्यानंतर साई शिक्षण संस्था संचलित हर्ष मेडिकल पॅरामेडिकल नागपूर विभागात गोंदिया जिल्ह्यामध्ये तीन. त्यानंतर नागपूर जिल्ह्यामध्ये बघा आयुष्यमान सांगितले. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर मधील जालन्यामध्ये परिवर्तन बहुउद्देशीय सेवाभावी संस्था, चमन पोस्ट ऑफिस जवळ, चमन रेल्वे स्टेशन रोड, किंग कॉलेज जवळ, जुना जालना. ओके, ओल्ड सिटी मध्ये ही कॉलेज आहे. त्यानंतर मुंबईमधील रत्नागिरी सांगितले तुम्हाला, नाशिक सांगितले, पुण्यामधले सांगितलेले आहेत. त्यानंतर सोलापूर, पुणे जिल्ह्यातील सोलापूर, पुणे विभागातील सोलापूर जिल्ह्यामध्ये मॉडर्न इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी संचालित न्यू ज्ञानदीप कौशल्य विकास संस्था, रायनार नातेपुते, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर, माळशिरस तालुक्यात आहे. त्यानंतर पुणेमधील सांगली जिल्हा, पुणे विभागातील सांगली जिल्ह्यामध्ये लोकविकास प्रतिष्ठान संचालित सिद्धिविनायक कौशल्य विकास संस्था, विटा, खानापूर रोड. त्यानंतर बीड जिल्ह्यामध्ये बघा कोणती आहे, छत्रपती संभाजीनगर विभाग, भगवान साई बहुउद्देशीय आरोग्य संचलित रामलिंग विघ्ने कौशल्य विकास संस्था, मुक्काम पोस्ट आनंदगाव आहे, तालुका शिरर कासार आणि जिल्हा बीड. त्यानंतर बीडमधील लहाने परिवार चॅरिटेबल ट्रस्ट संचालित विठाई पॅरामेडिकल कौशल्य विकास संस्था, लहाने फार्म, जिरेवाडी, तालुका बीड, जिल्हा बीड. त्यानंतर तिसरी संस्था आहे बीडमधील जन आधार सेवा प्रतिष्ठान फाउंडेशन संचालित युनिक सॅनिटरी कौशल्य विकास संस्था, तरोडा बुद्रुक, जिल्हा नांदेड, नांदेडमध्ये, सॉरी, नांदेडमध्ये आहे. त्यानंतर ठाणेमधील IMDAT Aegis of Shivram सामाजिक विकास संस्था, नाशिकमधील आदर्श टेक्निकल एज्युकेशन सोसायटी, स्वामी विवेकानंद प्रशिक्षण व्यवसाय केंद्र, बस स्टँड जवळ, लासलगाव, तालुका निफाड, जिल्हा सांगली. ओके. त्यानंतर सगळ्या काही बघत आहोत आपण. नाशिक मधील बघा आता. ओके, नाशिक, गोंदिया झालेलं आहे, मुंबई, ठाणे झालेलं आहे, पुणे झालेलं आहे हे. त्यानंतर नागपूरच्या बघितल्यात, गोंदियाच्या बघितल्यात आपण, डबल डबल आलेले आहेत, धुळेच्या बघितलेल्या आहेत. ओके, त्या सगळ्या शिक्षण संस्था मी तुम्हाला सांगितलेल्या आहेत. ओके, एकूण 12 ते 13 मिनिटाचा हा व्हिडिओ झालेला आहे. जेवढ्या काही विभाग आहेत, आता अजून दुसरी लिस्ट आहे. बाकी जे जिल्ह्यातील सॅनिटरी इन्स्पेक्टरच्या कोर्स करण्याकरिता ज्या संस्था बाकी आहेत मी दुसऱ्या व्हिडिओमध्ये टाकणार आहे. कोणी कमेंट करू नका आमचा जिल्हा राहिला, तुमच्या जिल्ह्याचं सेकंड व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता. ओके, त्या अगोदर तुम्हाला सांगितल्याप्रमाणे OO अकॅडमीमध्ये सॅनिटरी इन्स्पेक्टरचे कोर्स करण्याकरिता बॅचेस स्टार्ट झालेले आहेत. वेगळ्या विभागामध्ये नगर परिषदमध्ये यांची जागा निघणार आहेत. 302 कल्याण डोंबिवलीमध्ये असेल किंवा सार्वजनिक आरोग्य विभागामध्ये आरोग्य पर्यवेक्षक, आरोग्य निरीक्षक, स्वच्छता निरीक्षक, ANM, त्यानंतर MPW ज्यांचा 12वी सायन्स झालेला आहे, मेल अँड फिमेल दोघांकरिता आहे. मेल अँड फिमेल मुलं आणि मुलींकरिता तुम्हाला फॉर्म भरता येतो. तांत्रिक विषयासहित या बॅचेस आहेत. जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण, तांत्रिक प्रश्नाचा भरपूर सराव आपण करून घेणार आहोत. टेस्ट सिरीज, ई बुक, नोट्स पण अवेलेबल असणार आहे. याकरिता आपल्याला 8329588625 या नंबरवरती संपर्क करायचा आहे. ओके, आपल्याला व्हिडिओ आवडला असेल नक्कीच. मी पूर्ण इन्फॉर्मेशन तुम्हाला सांगितलेली आहे. कोर्सला ऍडमिशन घ्यायचं आहे. जे विद्यार्थी कोर्सला ऍडमिशन घेतलेले आहे, शेवटच्या वर्षात असतील ते पण फॉर्म भरू शकतात. ओके, व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you सर्वांचे.